असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे नऊ दहा अकरा बारा आणखी चार दिवस फक्त काही भागातच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात आणखीन चार दिवस नऊ दहा अकरा बारा पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे म्हणून ही आनंदाची बात ही एक आनंदाची बातमी. कारण की उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्याच म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्याचे आता सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं लातूरकडलं आलेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे म्हणून ही आनंदाची बातमी. पश्चिम महाराष्ट्र झालं त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र मराठवाडा ह्या भागात देखील पाऊस उघड देणार आहे म्हणून हा आनंदाची बातमी. पण ह्या चार दिवसामध्ये नऊ दहा अकरा बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर जळगाव मालेगाव मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता म्हणजे चार दिवस. म्हणजे या चार दिवस तिकडल्या पट्ट्यातच पाऊस आणि उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो. म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो इकडं मालेगाव नाशिक त्याच्यानंतर मनमाड त्याच्यानंतर इकडं जळगाव त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडं जळगाव जामोद बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली पुसद नांदेड हिंगोली परभणी आणि लातूर. म्हणजे ह्या इत या या ह्या जिल्ह्यापर्यंतच पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उगार देणार आहे म्हणून हा आनंदात लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर चौदा तारखेच्या नंतर चौदा तारखेपासून चौदा सप्टेंबरपासून राज्यातला पाऊस म्हणजे उघाड देणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे उडी देखील काढण्यात चालू आहे म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघड झाल्याच्यानंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावे. कारण की खूप चांगलं वातावरण आहे. उगं तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणजे असं एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही. फक्त ह्या दोन तीन दिवसांमध्ये ह्या आजच आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा संगमनेर त्याच्यानंतर पंढरपूर या भागामध्ये मात्र बारा तारखेपासून तिकडला पाऊस पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे बारा तारखेपासूनच जोर ओसरणार आहे. उगा तुरळक ठिकाणी सरी येऊ शकतात म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यानंतर परत पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल. तर त्यावेळेस तयार झाय व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंतच राज्यात पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तेराच्या नंतर राज्यातला बराचसा पावसाचा जोर ओसरणार आहे. जे मोठा पाऊस होत होता ते कमी होणार आहे. फक्त पाऊस पडणार आहे. कसं पडणार आहे तुम्हाला सांगतो राज्यामध्ये काही भागामध्ये ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दुपार अडीच तीन वाजेपर्यंत कडक ऊन पडणार आणि दुपारच्याला एक मोठा ढग येणार अर्धा एक तासाचा पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात असा सांग जास्त मोठा पाऊस नाही. फक्त जास्त मोठा पाऊस पडणार आहे फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये. त्या परत त्या जिल्ह्याचे नाव सांगतो. एक ते यवतमाळ जिल्हा आणि एक नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणीचा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर वाशिम त्याच्यानंतर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा बुलढाणा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर जळगाव मालेगाव नाशिक आणि धुळे. या या पट्ट्यामध्ये तेवढा पाऊस पडणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो आता हे जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रातला कमी होण्याचं कारण की काय झालं आहे की आता पाऊस जास्त उत्तर प्रदेशमध्ये जास्त आहे. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कोटा तिकडल्या कोटा झाशीकड तिकडे अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे ते आपल्या इकडचा पाऊस जे होता ते तिकडे गेल्याच्यानंतर आपल्या भागामध्ये उघाड पडणार आहे. त्याच्यामुळं आपल्या भागातला पाऊस थोडा कमी झालेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये कोटा एक दोन दिवसाला तुम्हाला टी व्हीला बातमीमध्ये येईल की कोटा उत्तर प्रदेशमध्ये झाशीमध्ये अतिवृष्टी झाली महाप्रलय झाला अशा बात बातम्या तुम्हाला टी व्हीमध्ये दिसू येईल ती. पण राज्यात माझा आता खूप मोठा काही पाऊस नाही म्हणून एवढं घाबरायची काही चिंता नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज झाला आहे ज्यांचं सोयाबीन काढणी झालेलं लातूरकरासाठी आनंदाची बातमी धाराशिव जिल्ह्यातलं सोयाबीन काढणी झालेलं त्यांनी काय करत तर तुम्ही सोयाबीन कापा एक दिवस चांगला ऊन द्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच झाकून झाकून लगेच ताडपत्रीने झाकून ठेवा. म्हणजे खास करून त्यांचं सोयाबीन आले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये काय झालं की सोयाबीन आता सगळ्या अशा पिवळ्या पडत आहेत. पिवळ्या पडत आहेत तर बऱ्याच जणांचं म्हणणं की आता येलो मोजाक आला. पण काय झालं सोयाबीनला आजच्या ना जवळपास नव्वद दिवस होत आहेत. म्हणून तिचे दिवस भरलेले आहेत. त्याच्यामुळे तिचं आयुष्य संपल्यामुळं ते आता सोयाबीन काढणीस आलेले आहेत म्हणून असं पिवळ्या दिसत आहेत. आणि आता लगेच काही जाती येतात नव्वद दिवसात येणार आहेत काही शंभर दिवसात येणार आहेत काही एकशे दहा दिवसात येणार आहेत. म्हणून ही ह्या सोयाबीन आता काढणीस आलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस सोयाबीन काढणी होईल त्यावेळी शेतकऱ्याला अंदाज दिला जाईल आणि शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही. म्हणून ह्या अंदाजामध्ये सांगतो. यापुढं देखील पाऊस कधी येणार केव्हा येणार हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं मात्र सोयाबीनचं उडीदाचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील या व्हिडिओमध्ये सांगतो. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. त्याच्यानंतर काही जणांच्या सोयाबीन आता अचानक समजा एखादं खळं दिसलं की समजायचं त्याच्या सोयाबीन येलो मोजाक आला म्हणून हे लक्षात येतं. येलो मोजाक केवळ पांढऱ्या माशीमुळे येतं. आणि पांढरी माशी कधी येतं की सोयाबीन ज्यावेळेस सोयाबीन तुमची दाटल्या जाते दाटल्याच्या नंतर तिथं पांढरी माशी येते. कापसात देखील हेच आहे कापूस दाटल्याच्या नंतर लगेच पांढरी माशी येतं. तसंच सोयाबीन काय होतं सोयाबीन दाटल्याच्या नंतर सोयाबीन काही काही ठिकाणी माझं येलो मोजाक आला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला त्या ठिकाणी तर जरा म्हणजे येलो मोजॅकचं प्रमाण जास्त दिसायला आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. व तसेच जायकवाडी धरण या जायकवाडी धरणाचं पाणी म्हणजे जायकवाडी धरण अचानक सत्त्याण्णव पॉईंटमध्ये तीस जवळपास झालेलं आहे. म्हणजे आणखीन दोन तीन दिवसानं म्हणजे आज आहे नऊ तारीख म्हणजे तेरा तारखेला जाय जायकवाडी धरण शंभर टक्के होईल. तर शंभर टक्के होणार आहे त्याच्यामुळं त्या जायकवाडी धरणाचं पाणी सुटणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी ज्यांची पाईपलाईन असेल मोटर असेल ठिबक आपलं ठिबक सिंचनचे बंडल असतील त्याच्यानंतर स्प्रिंकलरचे पाईप असतील तुम्ही काय करावं आधीच काढून घ्या. कारण की त्या जायकवाडी धरणाचं आता ह्या दोन तीन दिवसात पाणी सुटणार आहे त्यांचे आदेश देखील आले त्यांचं आदेश देखील आले की विसर्ग वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे जायकवाडी पैठणपासून ते जाय इकडं नांदेडपर्यंत ही जी गोदावरी नदीला तिला पाणी सुटणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावं. आपली नदीकाठी जनावरे बांधले असल्यास गोट्यामध्ये ते सोडून आणा कारण की ह्या दोन तीन दिवसानंतर ते बारा तारखेनंतर शंभर टक्के झाल्यानंतर जायकवाडीचं पाणी सुटणार आहे म्हणून ही तुम्ही तुमची काळजी घ्यावी. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.